काल पूंछमध्ये लष्कराच्या वाहनाला झालेल्या अपघातात साताऱ्यातील कामेरी येथील शुभम घाडगे या जवानाचा मृत्यू. पार्थिव आज गावात आणलं जाईल. जम्मू काश्मीरच्या पूंछमधील अपघातात शहीद झालेल्या जवानांना मुख्यमंत्री फडणवीसांकडून श्रद्धांजली. शहीदांमधील दोन जवान महाराष्ट्रातले. धाराशिवच्या हातलादेवी मंदिर परिसरातील कठड्याची अज्ञात व्यक्तीकडून तोडफोड. परिसरात समाजकंटकांकडून नासधूस. अज्ञाताविरोधात पोलिसात गुन्हा दाखल. लातूरमधील तळेगाव आणि बुधोडा शेतकऱ्यांना दिलासा. वक्फ बोर्डानं दावा केलेली जमीन शेतकऱ्यांचीच. वक्फ बोर्डाच्या अध्यक्षांची गावात जाऊन माहिती. शेकडो एकर जमिनीवरती वक्फ बोर्डानं दावा केला होता. उत्तर maharashtra आणि मराठवाड्यात वादळी पावसाचा हवामान विभागाचा इशारा. राज्याच्या अनेक भागात पावसाचा आणि गारपिटीचा अंदाज. सोलापूर महापालिकेसह पंढरपूर, मंगळवेढा आणि इतर शहरांची तहान भागवण्यासाठी आज उजनी धरणातून पाणी सोडलं जाईल. नागरिकांना मोठा दिलासा. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचं आवाहन. येवल्यात कोथिंबिरीचे दर कोसळले. उत्पादन खर्चही निघत नसल्यानं राजापूरमधील शेतकऱ्यानं एक एकर कोथिंबिरीवर नांगर फिरवला. नांदेडमध्ये फ्लॉवर उत्पादक शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात. बाजारात भाज्यांची आवक वाढल्यानं फ्लॉवरसारख्या भाज्यांना कवडी मोलभाव. अमरावती येथील राज्यस्तरीय केळी परिषदेचं आयोजन. श्री शिवाजी शिक्षण संस्थेतर्फे आयोजित या परिषदेचं उद्घाटन डॉक्टर शरद गडाख यांच्या हस्ते करण्यात आलं. या परिषदेला राज्यातील केळी उत्पादक शेतकऱ्यांनी हजेरी लावली. बीड जिल्ह्यात जानेवारी ते ऑक्टोबर दरम्यान छत्तीस हत्यांची नोंद. यामध्ये परळीतील सरपंच संतोष देशमुख हत्येचाही समावेश. तसंच जिल्ह्यामध्ये अत्याचाराच्या एकशे छप्पन्न तर विनयभंग आणि छेडछाडीच्या तीनशे शहाऐंशी घटना. शेतकरी मारहाण प्रकरणी पवनचक्की कंपनीसह तेरा जणांवर गुन्हे दाखल. पवनचक्कीच्या ठेकेदार आणि गुंडांकडून शेतकऱ्यांना मारहाण प्रकरणाचा एबीपी माझानं पाठपुरावा केला होता. नांदेडच्या लोहारगल्ली परिसरात दुकानाला भीषण आग. आगीमुळे दुकानातील लाखो रुपयांचं नुकसान. सोलापूरच्या बार्शी शहराजवळील प्लास्टिक ढिगाऱ्याला भीषण आग. प्लास्टिक मोठ्या प्रमाणात असल्यानं परिसरात धुराचे लोट. आगीचं कारण अस्पष्ट. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्ती तयार करणं तसंच वापरण्यावरही अहिल्यानगर महापालिकेची बंदी. या संदर्भात मार्गदर्शक सूचना जारी करत शहरातील तीनशे सेहेचाळीस गणेश मंडळं आणि एकशे पन्नास कारखान्यांना नोटिसा.
abp maza, उघडा डोळे, बघा नीट.